Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
भाजपचे धुळे लोकसभा उमेदवार सुभाष भामरे यांची नाशिकच्या बागलाण तालुक्यात तालुक्यातील कार्यकर्त्यांच्यासह प्रचार सभा घेण्यात आली. यावेळी जोरदार प्रचाराला सुरुवात करण्यात आली. महिनाभरापूर्वी याच बागलाण तालुक्यातील प्रचाराचा नारळ फोडीत शुभारंभ भामरे यांनी केला होता आणि त्यानंतर आज बागलाणमध्ये जोरदार सभा घेत त्यांनी केलेल्या कामांचा आढावा देत पुन्हा भाजपला निवडून देण्याची गरज असल्याचं सांगितलं.
गावात अतिशय चांगल्या पद्धतीने राबवण्याचं कार्य ते करीत आहेत.
आता बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातल्या जनतेने निर्णय घ्यायचा आहे. आपल्याला बलदंड जर कधी भारत पाहिजे, सक्षम भारत पाहिजे, आर्थिक महासत्ता म्हणून भारत पाहिजे, मोदींना प्रधानमंत्री करायचं की जे परिवारवाद करतात अशा लोकांना करायचं. आणि म्हणून वीस मेला हा निर्णय तुम्हाला करायचा आहे.
डॉक्टर भामरे आता प्रचारात सक्रिय झाले असून दुसरीकडे मात्र काँग्रेसनं घोषित केलेल्या शोभा बच्छाव यांना अंतर्गत नाराजीला सामोरं जावं लागतंय. यामुळे काँग्रेसचं नाराजी नाट्य अद्यापही सुरूच आहे. त्यामुळे भाजपचं पारडं जड भरण्याची शक्यता ही वाढली आहे.
महत्वाचं आहे आणि ते सांगावंसं वाटतं. आपण
News bureau, KASMADE update, Satana.
बऱ्याच वेळा खासदार हा शब्द फक्त आपण ऐकत होतो, प्रसार माध्यम त्यावेळेस जरी कमी असतील परंतु आकाशवाणी सारखे आणि वृत्तपत्राच्या माध्यमातून खासदार आहेत, संसदेमध्ये खासदार देश चालवतात असं पर ऐकत होतो.